शहीद सचिन वनंजे यांच्या कुटुंबियांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतली सांत्वनपर भेट. शासनाच्या वतीने सर्वतोपरी मदतीची ग्वाही. देगलूर तालुक्यातील तमलूर गावाचे सुपुत्र, भारतीय लष्करातील शहीद जवान सचिन यादवराव वनंजे यांच्या कुटुंबियांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज देगलूर येथील त्यांच्या राहत्या घरी सांत्वनपर भेट घेतली आहे. शहीद सचिन यांच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीने सर्वतोपरी मदत केली जाईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. आमदार प्रतापराव चिखलीकर, आमदार विक्रम काळे, आमदार जितेश अंतापूरकर, उपविभागीय अधिकारी अनुप पाटील, तहसीलदार भरत सूर्यवंशी, नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निलिमा कांबळे आदींची यावेळी उपस्थिती होती. श्री पवार म्हणाले की भारतीय लष्करातील जवान सचिन यांचा मृत्यू ही अतिशय दुःखद घटना आहे. सचिन यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. त्यांच्या कुटुंबियांना शासनाच्या घरकुल योजनेतून घर दिले जाईल. त्यांच्या पत्नी व भावाला नोकरी दिली जाईल. त्यांच्या मुलीचे शिक्षण व उज्ज्वल भविष्यासाठी शासनाच्या वतीने तरतूद करण्यात येईल. त्यांच्या पेन्शनची कार्यवाही लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी स्वतः तहसीलदारांनी लक्ष द्यावे, अशी सूचना यावेळी करून श्री पवार यांनी शहीद सचिन वनंजे यांना शहीदाचा दर्जा मिळावा यासाठी देखील शासन प्रयत्न करेल, असे त्यांनी स्पष्ट केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.